आज मी आहे सुनगाव क्षेत्रामध्ये. सुनगाव येथील अल्पभूधारक शेतकरी यांनी आणि त्यांच्या पत्नीने शेतीमध्ये केलेल्या प्रगतीचा उहापोह राज्य शासनाने त्याची दखल घेतली आणि स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीदिनी, ज्याला आपण कृषीदिन म्हणतो, या कृषीदिनी राजमाता जिजाऊ प्रगतशील शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत त्या उभयतांचा सत्कार झाला आणि आपल्या शेतीमध्ये जे प्रगती त्यांनी केली गेल्या तब्बल काही वर्षात, म्हणजे अल्पभूधारक शेतकरी असताना आपल्या शेतामध्ये केलेली प्रगती आणि त्याचा राज्य शासनाने केलेला उहापोह आणि त्यामुळे सन्मान झालेलं हे जोडपं आज माझ्यासोबत आहे. मी त्यापैकी भाऊंना असं विचारतो की आपल्याला याच्यामध्ये हे सर्व जे श्रेय आहे याच्यामागची भूमिका किंवा शेतीमध्ये आपण काम केलं तर यामधून तुमची कशी प्रेरणा का झाली की ज्यामुळे तुम्हाला शासनाने इथपर्यंत पोहोचवलेलं आहे?
ते असं आहे सर की म्हणजे जे आपण जैविक शेती करतो, आम्ही जवळपास 15-16 वर्षापासून जैविक नैसर्गिक शेतीच करत आहे.
बरं. हां हां हां.
आणि सर्व शेतकरी समजा जवळपास 90-95% शेतकरी रासायनिकच शेती करत आहे.
बरं.
तर त्याच्यामुळे उत्पादन खर्च वाढतो.
हो.
आणि आम्ही असंच एकदा प्रयोग केला की बा नैसर्गिकमध्ये आपला पीक पण चांगलं राहतो, 1-2 वर्ष पीक कमी येते, परंतु आरोग्याला ते चांगलं राहतं.
बरोबर.
तर त्याच्यामुळं आम्ही नैसर्गिक शेतीच जवळपास करत आहे. मी बरेचसे प्रशिक्षणं घेतले.
बरं.
शिर्डीला केलं आहे, कृषी विज्ञान केंद्र जळगावला पण 3 प्रशिक्षणं केले. आणखी एरंडा, मालेगाव, जिल्हा वाशिम इथं पण समजा प्रशिक्षण केलं.
हां हां हां. बरं.
असे बरेचसे प्रशिक्षणातून जैविक निविष्ठा पूर्वीपासून आपण बनवतो, परंतु जसं आता प्रशिक्षण घेतल्यानंतर आम्ही आधुनिक एक एक बनवत आहे. तर त्याच्यामुळं आपलं आरोग्य पण चांगलं राहतं. आणि हा कार्यक्रम शासनानं आता हाती घेतलेला आहे, जैविक निविष्ठा बनवणे, शेतावरच्या शेतावर बांधावर, घरच्या घरी.
बरोबर आहे. हां हां हां. हो.
तर त्याच्यामुळं आपण पूर्वीपासून करत आहे म्हणून आमची निवड शासनानं केली असं वाटतं आहे.
म्हणजे तुम्ही हे शेती करताना याच्यामध्ये रासायनिक खताचा वापर
अजिबात करत नाही, अजिबात नाही.
अजिबात करत नाही?
एक कृषी केंद्रावरून एकसुद्धा आम्ही बॅग आजपर्यंत विकत घेतलेली नाही.
किती वर्षापासून?
15-16 वर्ष जवळपास.
बापरे! म्हणजे तब्बल 16 वर्षापासून आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक खताचा वापर केलेला नाही.
हां, अजिबात नाही.
मग तुमच्या शेतामध्ये जे काही उत्पन्न भेटते आहे यामागचं स्तोत्र काय आहे?
हां, स्तोत्र म्हणजे आम्ही डिकम्पोजर वापरतो आणि आपण जे भाजीपाला घरी आणतो त्यातून जे वेस्टेज मटेरियल निघतं आहे तर त्याच्यापासूनच आम्ही प्रक्रिया करून 5 ते 7 दिवसात त्यापासून द्रवरूप खतं तयार होतात.
बरं. हां हां. बरं.
जसं उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपण मेथीची भाजी आणली तर त्यातले पानं आपण खाऊन घ्यायचे, ज्या काळ्या राहतात त्या 7 दिवसात त्याच्यापासून जवळपास 5 लिटर द्रवरूप खत एवढं जबरदस्त बनते की ते 2000-4000 देऊन पण बनवू शकत नाही.
बरं. बरं.
तर असे खतं आम्ही वापरतो.
हां हां.
तसंच आणखी जीवामृत बनवतो, डिकम्पोजर बनवतो.
आता मी सध्याच एक प्रशिक्षण घेतलं आणि राज्य शासनाच्या मार्फत आम्हाला त्यांना अनुदान पण मिळालं. आम्ही गट स्थापन केला, आम्हाला लॅब पण मंजूर झाली.
बरं.
त्यामधून आज मी आता ट्रायकोडर्मा, ग्रॅन्युअल्स खते, तसेच ह्युमिक ॲसिड हे सर्व समजा नैसर्गिक जैविक बनवतो, रासायनिक नाही.
हो. बरोबर. नाही.
सर्व आमच्याकडे तयार आहे.
हो.
ट्रायकोडर्मा पण बनवतो, PSB पण.
हो. हो.
प्लेटवरून प्लेट आम्ही प्लेटवरून ट्रायकोडर्मा करतो, कोनिकल फ्लास्क टू कोनिकल फ्लास्कवरून सुद्धा ट्रायकोडर्मा बनवतो.
हो हो हो.
सध्या आम्ही जे गोटा आमचा 11 जण हेच लोक वापरतो आहे, कारण वेळ कमी असल्यामुळे जास्त तयार केला नाही गेलं.
बरं. हां हां हां.
जास्त होईल त्यावेळेस आम्ही ठराविक शेतकरी प्रत्येक भागातल्या एक एक एकराचा आम्ही देऊ.
ठीक आहे. निश्चितच या सगळ्या योजनेमध्ये तुमच्यासोबत तुमची सहचारिणी जी आहे हिचा काय सहभाग आहे?
हो. ज्या दिवशी समजा आपल्याला काही काम नसते त्या दिवशी समजा कोणी जर नसलं तर आजपर्यंत सोबतच करत होतो, परंतु आता आणखी आम्ही जो गट स्थापन केला ते आम्हाला 11 लोकं पण आम्हाला साथीदार आहे.
बरं. शाबास.
कारण ते 11 लोकं पण आता आम्हाला साथ दिल्यामुळे आम्हाला थोडंसं काम स्पीडनं होईल आणि जास्त शेतकऱ्यांना देऊ.
ताई, तू भाऊसोबत इतकं वर्ष शेती करतायस, लग्नापासून इथं शेती करायची तू पत्नी आहेस, हे सगळं करताना या शेतीमध्ये तू रमली कशी आणि त्यामधून तू या आता आधुनिक म्हणजे जो तुला काल पुरस्कार भेटला याच्याबद्दल तुला काय सांगता येईल?
शेतीत आम्हाला खूप आवड असल्यामुळे आम्ही त्या शेतीतून म्हणजे दोघंही म्हणून आम्ही ते काम करीत आहे.
बरं. पण हे सगळं करताना भाऊजीसोबत तुला मिळाली आणि हे जे आता आधुनिक म्हणजे ज्याला म्हणजे सेंद्रिय शेती जे म्हणता येईल हे सगळं करताना तुझ्या वडिलाच्या घरी किंवा बाबाच्या घरी सगळं ते खतं वापरत होते, पण तू आता ज्या शेतकऱ्याची पत्नी आहेस तिथं रासायनिक खतं वापरत नाहीत, त्यामुळे एवढी प्रगती करताना तुम्हाला हा सेंद्रिय घटक कसा काय परवडते?
हां. आमच्या पिकात आम्हाला बदल दिसल्यामुळे आम्ही ते करत आहे.
निश्चितच खरंच गृहिणीलासुद्धा यामध्ये अत्यंत आवड निर्माण झाली आणि त्या आवडीतून सेंद्रिय शेती प्रकल्प आपला कसा राबवता येईल हा प्रकल्प केला आणि जैविक विविधा त्यांनी जवळच्या केल्या, घरचंच बियाणं, घरच्याच व्यवस्था आणि हे सगळं करताना एक चांगली सहचारिणी म्हणून भाऊंना मिळाल्यानंतर त्या बाईंनीसुद्धा या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती केली आणि शासनाने त्यांच्या या सर्व गोष्टीची दखल घेतली आणि त्यांना पुरस्कार दिला गेला. आता हा जो संत्रा मळा आहे या संत्र्याबाबतीत काय सांगतील बेटा?
संत्र्याला आम्ही पूर्ण आमचं जैविकच खतं, फवारणी सर्व आम्ही जैविकच देतो.
हां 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 हां.
हां.
हो, या जैविक तुम्ही जैविक उत्पादन जे करता याला शासनाने अलीकडे विविध देशामध्ये अशी मागणी आहे, त्यामुळे तुमचा हा सेंद्रिय म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलंही रासायनिक नाही, त्यामुळे या तुमच्या जे वाण तुम्ही तयार करता, मग ते मुसली असेल, संत्रा असेल किंवा जेही पीक तुम्ही घेता याची मागणीबद्दल काय सांगता येईल?
हो. नाही. हो. हो. हो.
सध्या तर काही शासनाच्या इकडून तर त्याची काही खरेदी स्पेशल नाही. आपल्याला लोकल मार्केटमध्ये ज्या भावात त्याच भावात हा माल द्यावा लागतो.
बरं. हां हां.
मागच्याच वर्षी जवळपास याच भागातला माल मी मार्केटला नेऊन स्वतः विकला.
बरं
52 ते 54 रुपये किलोनं एक नंबरचा माल विकला मी.
बरं.
आणि माल असा होता की तिथं तारीफ झाली, <clears throat> म्हणजे एकदम म्हणजे प्रशंसा केली त्या मालाची सर्वांनी.
वा वा वा.
आणि माझा माल कुठं गेला तो पण मला त्यांनी सांगितलं, तुमचा माल श्रीलंकेत गेला मागच्या वर्षी.
बरं. हां.
त्यामुळं कसं की आपली वाहवा झाल्यानंतर आपल्याला आणखी उत्साह होतो, त्यामुळे आम्ही आणखी लक्ष जास्त देतो.
निश्चितच जामोदसारख्या बुलढाणा जिल्ह्यातील अत्यंत मागास जिल्हा ज्याला तालुकाच म्हणता येईल, अशा तालुक्यातील सातपुड्याच्या पहाडाशी असणाऱ्या, पर्वताशी पहाडाशी असणाऱ्या या शेतातून हा इथला माल श्रीलंकेपर्यंत गेला असल्याचं उदाहरण संबंधित शेतकऱ्यांनी सांगितल्यामुळे निश्चितच या जैविक शेतीतून निर्माण होणारं हे पीक किंवा जैविक शेतीतून निर्माण होणारा हा उत्पाद हा निश्चित आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ शकते हे असं वाटते.
बरोबर.
अजून काय सांगता येईल आपल्याला?
आणखी असं माझी मुसली पण तशीच आहे.
बरं
मागे इको फ्रेंडली नावाची एक संस्था अंजनगावमध्ये, त्यांच्या माध्यमातून जपानला पण पाठवली होती लॅब टेस्टिंगसाठी.
बरं.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितले की आपल्याला माल पाहिजे, परंतु त्यांनी भाव जे लोकल मार्केटमध्ये तेच सांगितले, तर मी त्यांना माल दिला नाही.
हो. बरं.
मी 4 ठिकाणी माल दिला, वेगवेगळ्या देशातल्याच लोकांना खाल्ला पाहिजे. पण ते आपल्याला एक कितीही चांगला असला तरी आपल्याला रासायनिक आणि हे एकाच भावात तो माल विकला जातो. आपल्याकडून व्यापारी त्याच भावात घेते, म्हणजे शेतकऱ्याला ते भाव मिळत नाही.
म्हणजे सरकारने याच्यावर असं नियोजन जर करून जर केलं तर निश्चितच जैविक शेती करणारे तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना चांगला लाभ भेटू शकते.
तर जैविक शेती वाढते.
म्हणजे सरकारचं किंवा शासनाचं धोरण या बाबतीत मग कमी पडते काय?
नाही, शासन आता त्याच्यामध्ये प्रगतशील आहे, कारण शासनानं आता ती योजना महाराष्ट्रात 36 जिल्ह्यात राबवली.
बरं.
ही योजना 36 जिल्ह्यात राबवल्यानंतर आता पूर्ण देशातसुद्धा राबवल्या जाऊ शकते, कारण सध्या ट्रायल बेसवर महाराष्ट्रातले 36 जिल्हे निवडले गेले असं समजा एक माहिती आहे, समजा माहितीप्रमाणे, तर तेच पूर्ण देशामध्ये राबवल्या जाणारच, कारण की 10 वर्षाच्या आत रासायनिक सर्व बंद होणार आहे एक समजा असं दिसतं या हालचालीवरून.
हां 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 हां. बरं. हां हां हां. बरं. निश्चितच रासायनिक खतामुळे राज्यातील शेती ही दर्जाहीन होते आहे आणि त्यामुळे शेतीची प्रतसुद्धा कमी होते आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती हा चांगला पर्याय शेतकऱ्यासमोर असताना आणि त्याला शासनाचा जर दुजोरा जर असला तर निश्चित या सेंद्रिय शेतीतून निघणारे हे उत्पाद हे आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचू शकते, असंच या उभयतांच्या चर्चेतून आणि यांनी केलेल्या प्रगतीतून दिसून येत आहे. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाददातार, Sakshidar News, Jamod.